होऊ शकलं नाही याचा पूर्ण जर कोणावर दोष जात असेल तर तो राजघराण्यावर जातो. कारण त्यांना त्याच्या बदली जागा त्यांनी मागितली, ती देण्याचा मी कॅबिनेटमध्ये सुद्धा ठराव करून आणला, तरी पण आपल्या कदाचित त्यांच्यामध्ये बहिणीला वगैरे हिस्सा द्यावा लागतो म्हणून त्यांनी काही अटी घातलेल्या होत्या त्याच्यामध्ये, आणि त्या अटी त्यांच्या बहिणीला मान्य नव्हत्या. आता शेवटी असं गोष्ट आहे की जे लोकहिताचं आहे त्याच्यासाठी आपण थोडीफार ॲडजस्टमेंट करायला लागते आणि ती केली नाही तर मग ते चुकीचं ठरतं. आणि त्याच्यामुळे मल्टीस्पेशालिटीच्या संदर्भात जमीन द्यायची केली असूनसुद्धा केवळ तांत्रिक बाबीसाठी हा प्रकल्प 5 वर्ष त्यांनी अडवून ठेवलेला आहे. मल्टीस्पेशालिटीसाठी हा बजेट मंजूर आहे, त्याचं टेंडर झालेलं आहे, त्याची एजन्सी फायनलाइज झालेली आहे. त्यांना जर खरोखर लोकहिताची काळजी होती तर त्यांनी याच्यातून मार्ग काढायला पाहिजे होता असं मला वाटतं. कारण शासनाची जागा 50% दिल्यानंतर आणि अडवून धरणं हे सपशेल चुकीचं आहे. तीच बाब मोती तलावाची आहे. मोती तलाव हे सावंतवाडीचं भूषण आहे. मोती तलाव आपल्या मालकीचा आहे अशी त्यांनी केस घातलेली आहे. आज जर त्यांच्याच घरातली एखादी व्यक्ती नगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी बसेल तर मग मोती तलाव नगरपालिकेच्या मालकीचा राहील की नाही हा मुळात प्रश्न निर्माण होतो. आणि मोती तलाव हे सावंतवाडीच्या सौंदर्याचं केंद्रस्थान आहे. मोती तलावाचं जर सौंदर्य नष्ट झालं आणि त्या ठिकाणी जर उद्या रिअल इस्टेट तयार झाली तर मग सावंतवाडीचं मुळात स्वरूपच पूर्ण बदलून जाईल. याचा सावंतवाडीच्या प्रत्येक सुज्ञ नागरिकाने विचार केला पाहिजे. आणि जिथं जनहित असतं तिथं आपण सुद्धा जनतेबरोबर राहिलं पाहिजे, हे सुद्धा राजघराण्यांनी समजलं पाहिजे. मी राजघराण्यावर कधीही टीका करत नाही, मी टीकेपासून अलिप्त असतो. परंतु या दोन वस्तुस्थिती आहेत ह्या लोकांच्या समोर आल्याच पाहिजेत. लोकांनी त्याच्यावर विचार केला पाहिजे आणि नंतर मतदान केलं पाहिजे. जी बाब ह्याची आहे मोती तलावची, तीच रेस्ट हाऊसची सुद्धा आहे. रेस्ट हाऊसवर सुद्धा तशाच तऱ्हेची केस घालून ठेवलेली आहे. त्याच्यामुळे रेस्ट हाऊसची कुठलीही डेव्हलपमेंट आम्हाला करता येत नाही. सावंतवाडीमध्ये अनेक ठिकाणी हे असं घडतं आहे आणि हे असं घडता कामा नये, तर त्यांनीसुद्धा थोडंसं उदार मन दाखवलं पाहिजे आणि जिथं लोकहिताचं आहे तिथं त्यांनी आपली उदारता दाखवली पाहिजे. ती आजपर्यंत तरी दाखवली गेली नाही. इतर सर्व बाबतीत माझं त्यांना कॉपरेशन असतं, त्यांचं मला असतं. त्याच्यामुळे मी राजकारणावर टीका कधी केली नाही किंवा पुढे सुद्धा करणार नाही. पण ह्या गोष्टी ज्या आहेत या निवडणुकीच्या संदर्भातल्या आहेत. कारण केस घातल्या असताना तिथं इंटरेस्ट निर्माण होतो आणि तो इंटरेस्ट जर नगरपालिकेच्या कायद्यामध्ये सुद्धा आहे की असा इंटरेस्ट, कन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट होऊ नये असं नगरपालिकेच्या कायद्यामध्ये सुद्धा म्हटलेलं आहे. आणि त्याच्यामुळेच सावंतवाडीच्या सुजाण नागरिकांनी याच्या संदर्भात विचार करावा आणि मतदान करावं असं मला वाटतं.
मालवणमध्ये जो प्रकार पैसे वाटण्याचा झाला तसाच प्रकार सावंतवाडीमध्ये होतोय अशी चर्चा आहे. प्रत्येक मताला 10,000 रुपये दिले जातात अशी सुद्धा चर्चा आहे. नेमकं काय सांगा?
हे लोकशाहीची हत्या करण्यासारखं आहे. कशा प्रकारे शेवटी तुम्ही पैसे वाटता त्याला काहीतरी मर्यादा असली पाहिजे आणि ह्या मर्यादांचं सर्वसाधारणपणे उल्लंघन केलं. एवढंच नाही तर ज्या ठिकाणी आमचे तगडे उमेदवार उभे आहेत तिथे तर हा दर 15-20 हजाराच्या आसपास गेला. तर एकंदर किती पैसे खर्च होणार याचा विचार केला पाहिजे. आणि अशा पैसे वाटपापासून जर लोकशाहीचं रक्षण कसं करायचं याच्यासाठी पैसे स्वीकारलेल्या लोकांनी सुद्धा मला वाटतं की त्यांनी विचार करावा आणि विकास कोण करतं याचा विचार करून आम्हाला मतदान करावं अशी माझी नम्र विनंती आहे. नाही, त्यांनी खरं तर लोक त्यांच्यावरच असं म्हणतात की ते सुद्धा पैसे वाटतात म्हणून. म्हणण्याला काहीच अर्थ नसतो. पूर्वी कधी असं आढळून आलंय का? तर पूर्वी असं आढळून आलेलं नाही आहे. आणि त्याच्यामुळे हा जो प्रकार आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात पैशाचं वाटप की त्या रकमेला सुद्धा काय तुम्ही कम्पेअर करू शकत नाही. एका घरामध्ये 5 लोकं असली तर 50,000 रुपये जाणार, 10 लोकं असली तर 1 लाख रुपये जाणार. म्हणजे कोणाचंही मन त्याच्यापासून चलबिचल होऊ शकतं. एवढ्या मोठ्या प्रमाणात पैशाचा वापर केला गेला या इलेक्शनला. आणि कशासाठी? तर केवळ माझं राजकीय अस्तित्व संपवण्यासाठी. हे राजकीय अस्तित्व मी तर तयारच होतो ना तडजोडीला, त्यावेळेलाच काय ते मागून घ्यायला पाहिजे तडजोडीमध्ये. मला ह्या प्रकारांची सवय नाही आणि त्याच्यामुळे एकतर याच वेळेला नेमकं मला आजारपण आलं, मला त्याच्यामुळे डॉक्टरनी घराच्या बाहेर पडून नसतं सल्ला दिला होता, तरी पण एखाद्या कॉर्नर मिटिंगला वगैरे मी जातो. परंतु एका मर्यादेच्या पलीकडे माणुसकी नावाचं काहीतरी असतं, त्याचं तरी भान ठेवलं पाहिजे असं मला वाटतं. हा तर राग कशासाठी आहे मला सुद्धा प्रश्नच आहे. हे सगळं मुद्दाम केलं जातं आहे आणि विशिष्ट व्यक्तींकडून हे केलं जातं, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे हा राग काय आहे तर जनतेनेच हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे, कशासाठी तुम्ही हे सगळं करताय. शेवटी एवढ्या मोठ्या लोकांनी सिंधुदुर्गमध्ये येऊन सिंधुदुर्गचे जे एक सोशल फॅब्रिक आहे तोच बिघडवायचा प्रयत्न केला तर ते चुकीचं आहे. उद्या ही परंपरा होऊन जाईल, त्यांनी केलं म्हणून इतरांना करायला लागलं तर मग ते चुकीची प्रथा पडेल आणि याच्यामध्ये अशी कॉम्पिटिशन होता कामा नये असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळे त्यांनी हा प्रकार थांबवावा असंच मला वाटतं. पण आता थांबण्याची शक्यता नाही, कारण जवळजवळ वाटप त्यांचं पूर्ण होत आलेलं आहे माझ्या माहितीप्रमाणे. तर त्याच्यावर इलाज एकच आहे की लोकांनी पैसे स्वीकारून सुद्धा शिवसेनेला मतदान केलं तर मग चांगलं होईल. भाजपचे पैसे स्वीकारायचे आणि शिवसेनेला मतदान करायचं. हे बघा, असे तऱ्हेचे पैशाचं वाटप झाल्यानंतर निवडणुकीचं चित्र काय आहे हे फारसं कोण सांगू शकणार नाही. परंतु जर खऱ्या अर्थाने विकास आणि भूमिका, शांतता याचा विचार केला तर आमच्याच पक्षाचे सर्व सीट निवडून यायला पाहिजे होत्या. पूर्वीसुद्धा मी एकदा 17चे 17 सीट निवडून आणलेल्या होत्या, परंतु त्यावेळेला असं पैशाचा वापर करणारे कोण पार्टी समोर नव्हती आणि आम्ही तर कधी असा वापर केलेला नव्हता. त्याच्यामुळे आताचं चित्र हे शेवटी जनतेने ठरवलं पाहिजे. जनता ही सर्वोच्च असते लोकशाहीमध्ये. जनतेने एकदा ठरवलं की किती पैशाचा वाटप केलं तरी आम्ही ज्यांनी विकास केलेला आहे ह्या शहराचा त्यालाच मतदान करणार, तर मग सगळी मतं माझ्याच पॅनलला, आमच्या शिवसेनेच्या पॅनलला मिळू शकतात असं मला वाटतं. आमचं असं ठरलेलं होतं की समजा निवडणुका झाल्या तरी त्या मैत्रीपूर्ण व्हाव्या. त्याच्यामुळे तुम्ही संपूर्ण निवडणुकीमध्ये बघा, मी भाजपवर कधीही टीका केलेली नाही. फक्त हा जो पैसे वारेमाप पैसे वाटण्याचा जो प्रकार आहे तो थांबवण्याची जबाबदारी हे वरिष्ठांची सुद्धा होती, त्यांनी ते केलं असतं. आणि काय 10,000 पुरता आता मर्यादित राहिलेलं नाही आहे. काही स्ट्रॉंग सीट आहेत तिथे त्याच्या पुढे जाऊन पैसे वाटपायचे, म्हणजे किती पैसे आणि कशासाठी वाटायचे हे पैसे, हा प्रश्न निर्माण होतो. मुळात हवा तेवढा निधी हवं त्यांना देण्याचं सूत्र हे कधीही महाराष्ट्रामध्ये नाही, याचा जनतेने नोंद घेतली पाहिजे. प्रत्येक जे महायुतीचे आमदार आहेत यांना कोटा दिला जातो आणि त्या कोट्यातली ती रक्कम आमच्या वाट्याला येते, तीच रक्कमेचं वाटप हे आम्ही आमच्या ज्या नगरपालिका आहेत, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, सर्व विभागांमध्ये करत असतो. आणि त्याच्यामुळे हे म्हणणं चुकीचं आहे की फक्त पालकमंत्री ठरवेल तसंच होईल. पालकमंत्र्यांच्याबद्दल मला आदर आहे, परंतु त्यांनी असं स्टेटमेंट काढणं चुकीचं आहे, कारण ते महायुतीचे पालकमंत्री आहेत, ते एका कुठल्या विशिष्ट पक्षाचे पालकमंत्री नाही, ते सर्वांचे महायुतीचे म्हणून पालकमंत्री आहेत. आणि त्याच्यामुळे महायुतीच्या संदर्भात जी सूत्र ठरलेली आहेत निधीच्या वापराची, त्या सूत्राचा त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी अंमलबजावणी केली पाहिजे.